जयशुर बोला जयशूर ताई काय तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्या सांगितलं नाही फक्त माफी मागा येत शेकडो शेक गुन्हे आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांगतो बोला की बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय मी कुठं बोललो आता ते काल तुमच्या पेठमध्ये बसवतात नाही नाही तुम्हाला ना सांगतो काल एक का मला एक जण काय म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल बी का बाई मी तुला भांडलो होती म्हणे ती बाई थोडी म्हणे हिजड आहे ती म्हणलं असं बोलू नका शेवटी म्हणायचं हे शब्द त्याच्या पण तुझी पण आई हिजडी आहे माझी पण आई म्हणतिला मला आहे का बाई एक लेडीज म्हणली ती बाई दिवस ना त्याला सांगा तुम्हाला तिच्या माध्यमातून हिजाडा म्हणायचं काय रमेश पाटील तो हिजाड आहे तुझा माहित नाही का मी रमेश नालाय माणूस आहे मला माहित नाही तुझ्या मराठी भोसल तुझ्यांटी

तू ये तुझी मजा आता तू एका बापाच्या आवडत दाखवते